नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir only ह्या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, मागील सेशनमध्ये आपण ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय म्हणजे त्याचं डेफिनेशन पाहिले. बघा, त्या लेक्चरची तुम्हाला लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याशिवाय बघा, ते लेक्चर समजल्याशिवाय तुम्हाला पुढचे हे लेक्चर तुमच्या लक्षात येणार नाही. बघा, आणि ॲडजेक्टिव्ह समजण्यासाठी तुम्हाला नाम व नामाचे प्रकार हे सगळं तुम्हाला माहिती असलं पाहिजे, तरच हे तुमच्या पुढचं लेक्चर हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, आज आजचं जे काय आहे ॲडजेक्टिव्ह ऑफ क्वालिटीज म्हणजेच बघा गुणविशेषण किंवा वर्णात्मक. वर्णनात्मक म्हणजे काय, डिस्क्रिप्टिव्ह ॲडजेक्टिव्ह म्हणजे हे काय बघा की नामाचं गुणवर्णन करणारे किंवा त्याचा दर्जा किंवा त्याची परिस्थिती सांगणारे शब्द म्हणजेच म्हणजे तिथं वापरले जाणारे शब्द म्हणजेच काय की तुमचं गुणविशेषण किंवा वर्णनात्मक, त्यालाच इंग्रजीमध्ये डिस्क्रिप्टिव्ह ॲडजेक्टिव्ह म्हणतात. बघा, मी तुम्हाला उदाहरण देतो. Shankar is a kind man म्हणजे शंकर कसा आहे, अ काइंड मॅन म्हणजे शंकर काय आहे, दयाळू आहे, हे की नाही. म्हणून म्हणजे तिथं नामाचं काय दर्शवलेलं आहे, दयाळूपणा, म्हणजेच काय की त्याचं गुणवर्णन केलेलं आहे, म्हणजे त्याचं गुणविशेषण दाखवलेलं आहे, बरोबर. He is a wicked man म्हणजे तो काय दुष्ट माणूस आहे. बघा, हे असं ज्यावेळेस येतं तेव्हा आपल्याला काय समजायचंय की हे ॲडजेक्टिव्ह ऑफ क्वालिटी आहे. हा लक्षात, त्या वाक्यातनं गुण वर्णन किंवा गुण विशेषण दाखवत असतील तर मग आपण समजायचं की ते ॲडजेक्टिव्ह ऑफ क्वालिटी आहे. आता ह्याच्यानंतरचा जो प्रकार आहे तो आहे तुमचं बघा, आता ह्याच्यामध्ये तुम्ही ॲडजेक्टिव्ह ऑफ क्वालिटीमध्ये तुम्ही वर्बचं फर्स्ट फॉर्म वापरून पण ॲडजेक्टिव्ह ऑफ क्वालिटी तुम्ही दर्शवू शकता. जसे की बघा, अ सिंगिंग गर्ल म्हणजे काय, गाणं म्हणणारी मुलगी. त्याच्यानंतर बघा, अ लॉस्ट बुक म्हणजे हरवलेलं पुस्तक, आलं लक्षात, किंवा अ रिटन आन्सर, रिटन. आता हे झालं तुम्ही काय वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला I N G लावून पण तुम्ही काय करू शकता की त्याचं गुणविशेषण पण दाखवू शकता. आणि काही वेळेला तुम्ही फक्त वर्बचं थर्ड फॉर्म घेऊन सुद्धा तुम्ही गुणविशेषणाप्रमाणे त्याचा वापर करू शकता. ओके, आता त्याच्यानंतरचा जो प्रकार आहे याच्यातला तो आहे तुमचा काय, ॲडजेक्टिव्ह ऑफ नंबर. काय, ॲडजेक्टिव्ह ऑफ नंबर म्हणजेच काय, संख्या विशेषण.
काय? संख्या विशेषण. आता ह्याच्यामध्ये काय की नामाची संख्या म्हणजे नामाची अधिक माहिती जेव्हा संख्येच्या रूपाने किंवा क्रमांकाच्या स्वरूपात सांगितले जाते आणि जेव्हा अशा विशेषणाला आपण काय म्हणणार? संख्या विशेषण. म्हणजे लक्षात काय घ्यायचंय की नामाची संख्या ही आपण म्हणजे सॉरी नामाची अधिक माहिती ही संख्येच्या स्वरूपात किंवा क्रमांकाच्या स्वरूपात आहे की नाही, हे जेव्हा आपण दर्शवतो त्यावेळेस आपण जे शब्द वापरणार त्याच्यासाठी मग तिथं आपल्याला काय वापरायचंय, हे ऍडजेक्टिव्ह ऑफ नंबर्स. आता या प्रकारच्या विशेषणातून किती किंवा कितवा या प्रश्नांची उत्तरं भेटतात. बघा तुम्हाला पुढे लक्षात येईल. आता त्याचे दोन प्रकार पडलेले आहेत. काय, ह्या ऍडजेक्टिव्ह ऑफ नंबरचे दोन प्रकार पडलेले आहेत. पहिला प्रकार आहे काय, निश्चित संख्या असणारे विशेषण. काय निश्चित, पहिला आहे निश्चित संख्या असणारे विशेषणे. तुम्ही काय करताय ह्याच्यामध्ये की तुम्हाला निश्चित एक संख्या माहिती आहे, मग आता त्याला तुम्ही कसं सांगणार? बघा त्याचे पण तीन प्रकार पडलेत. ह्याचे ह्याचे दोन प्रकार आहेत. पहिला आहे तुमचं निश्चित, ओके, त्याच्यामध्ये पण तुमचे किती तीन प्रकार पडले. बघा पहिला काय आहे, पहिला आहे तुमचं कार्डिनल. कार्डिनल म्हणजे काय की तुमची जी संख्या तुम्ही कसं दाखवता, one two three four five six. बघा पुढे सांगतो उदाहरणार्थ one two three four five six seven असं जेव्हा तुम्ही मोजता, राईट, किंवा असं दर्शवता तेव्हा तुम्ही काय म्हणणार, कार्डिनल. आता त्याच्यानंतर आहे बघा ऑर्डिनल. लक्षात ठेवा हा क्रम. आता ऑर्डिनल तुम्ही कसं दर्शवणार, त्याच्यामध्ये बघा तुम्ही first, second, third, fourth, fifth हे जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने दर्शवता त्याला काय म्हणणार तुम्ही, ऑर्डिनल. ओके, आता तिसरा जो प्रकार आहे तो आहे मल्टिप्लिकेशन. आता मल्टिप्लिकेशन म्हणजे काय की बघा हे कसं, ह्याची उदाहरणं बघा कशी असतात. डायरेक्टली आपण म्हणतो की सिंगल, डबल, ट्रिपल, आहे की नाही? जेव्हा अशा पद्धतीने आपण दर्शवतो तेव्हा त्याला काय म्हणणार तुम्ही? मल्टिप्लिकेशन. आलं लक्षात? बघा, निश्चित संख्या दर्शवण्याचे तीन प्रकार आहेत. पहिला आहे कार्डिनल, म्हणजे one two three four five six असं तुम्ही काउंट करणार, त्याला कार्डिनल. आणि ऑर्डिनल म्हणजे काय की first, second, third, fourth, fifth असं जेव्हा दर्शवता त्यावेळेस ऑर्डिनल. आणि मल्टिप्लिकेशन म्हणजे काय, ज्यावेळेस तुम्ही सिंगल, डबल, ट्रिपल, हे की नाही, असं जेव्हा दर्शवता तेव्हा मल्टिप्लिकेशन. आता दुसरा ह्याच्यातला प्रकार कशातला? अनिश्चित. काय? अनिश्चित. आता अनिश्चित म्हणलं तर काय? Adjective of indefinite number. काय? Adjective of indefinite number. मग त्याच्यामध्ये काय, तुमची संख्या तुमची निश्चित नाही. मध्ये दर्शवणार कसं? बघा, त्याला दर्शवण्यासाठी तुम्हाला सोपे वर्ड्स आहेत. ऑल कॅट्स, है की नाही? All cats, few passengers, few passengers, several cars. बघा, ह्याच्यामध्ये काय संख्या आहे का? निश्चित संख्या आहे का? नाही. फ्यू म्हणजे थोडे असतील, म्हणजे ते चार पण असतील, पाच पण असतील, दहा पण असतील, हे की नाही? ऑल म्हणजे काय? आता इथं सगळे तुमचे शंभर लोक आहेत, तुम्ही त्यांना पण ऑल म्हणू शकता. दहा लोक आहेत, त्यांना पण तुम्ही ऑल म्हणू शकता. म्हणजे संख्या त्याच्यामध्ये निश्चित आहे का? नाही. बरोबर. आता सेव्हरल, प्रत्येक जण किंवा कित्येक जण, त्यावेळेस असं सेव्हरल कार्स, भरपूर गाड्या, निश्चित संख्या आहे का? नाही. मग लक्षात आलं? त्यावेळेस तुम्हाला काय म्हणायचं की ते ऍडजेक्टिव्ह ऑफ इनडेफिनेट नंबर्स. बघा, आज आपण तीन ऍडजेक्टिव्हचा अभ्यास केलेला आहे. पहिला आहे ऍडजेक्टिव्ह ऑफ क्वालिटी, त्याला तुम्ही इंग्रजीमध्ये डिस्क्रिप्टिव्ह ऍडजेक्टिव्ह म्हणू शकता. त्याचा अर्थ आहे गुणविशेषण किंवा वर्णनात्मक विशेषण. त्यानंतर पाहिलं आपण ऍडजेक्टिव्ह ऑफ नंबर म्हणजे संख्या विशेषण, त्याचे दोन प्रकार. पहिला आहे निश्चित संख्या दर्शवणारं आणि दुसरा आहे अनिश्चित. निश्चित संख्या दर्शवणारे त्याचे तीन प्रकार आहेत, कार्डिनल, ऑर्डिनल आणि मल्टिप्लिकेशन. बघा, तुम्हाला थोडक्यात सांगितलंय. आता ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्यानंतरचं जे ऍडजेक्टिव्हचा जो कन्सेप्ट असेल तो घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.